सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून चौदा टेबल्सवर वीस ते बावीस फेऱ्यांद्वारे मतमोजणी केली जाणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये बुधवारी पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये तेरा लाख सतरा हजार तीनशे चौसष्ट पुरुष, अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बारा महिला तर अठ्ठ्याण्णव तृतीयपंथी मतदारांचा समावेश होता. याची मतमोजणी शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून त्या त्या तहसील पातळीवर होणार आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी डफरीन चौकातील नुमवी शाळेत, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाची सोलापूर पुणे रस्त्यावरील सिंहगड कॉलेज इथं आणि सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सोरेगाव येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या कॅम्पसमध्ये करण्यात येणार आहे. याशिवाय अन्य मतदारसंघातील मतमोजणी ही त्या त्या तहसील स्तरावर करण्यात येणार आहे. मतदानानंतर सर्व मतदान यंत्र स्ट्रॉंगरूममध्ये सीलबंद ठेवण्यात आली आहेत. रात्री उशिरापर्यंत मतयंत्र त्या त्या मतमोजणीच्या ठिकाणी आणण्यात येत होती. स्ट्रॉंग रूमला पोलिसांचा खडा पहारा आहे. शिवाय सी सी टी व्ही कॅमेऱ्याची निगराणीही राहणार आहे. दरम्यान शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून चौदा टेबलवर मतमोजणी केली जाणार आहे. वीस ते बावीस फेऱ्यांद्वारे ही मतमोजणी होणार असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
तेवीस तारीखला आमच्या जिल्ह्यात काउंटिंग होणार. सकाळी आठ वाजे आठ वाजल्यापासून काउंटिंग सुरू होईल. मागच्या लोकसभामध्ये जे काउंटिंग आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता, पण यावेळी सर्व जे काउंटिंग्स आहेत ते असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये विधान विधानसभा मतदारसंघाच्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी होईल. त्याचे सुपरविजन रिटर्निंग ऑफिसरकडे असेल, जे मोस्टली प्रांत आणि डेप्युटी कलेक्टर्स आहेत, त्यांचे खाली ट्रेनिंग काउंटिंग होणार. जे काउंटिंगच्या टीम आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट तोच टीम आहे जो लोकसभामध्ये होता. तरीसुद्धा आम्ही त्यांना दोन तीन वेळी ट्रेनिंग पण दिली आहे, फिजिकल ट्रेनिंग पण दिली आहे, व्ही सीवर पण ट्रेनिंग त्यांची झाली आहे. उद्या आणि परवा आम्ही त्यांच्या एक डिटेलमध्ये आढावा घेऊ की सगळी तयारी आहे किंवा नाही आहे. प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरच्या विधानसभा मतदारसंघच्या रिटर्निंग ऑफिसरला आम्ही स्ट्रिक्टली सूचना दिलं आहे की मीडियाचे लोकांना तुम्हाला वेगळा एक सेल तयार करायचे, त्या ठिकाणी सर्व प्रकारचे सोयीसुविधा उपलब्ध असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वपूर्ण त्यांना वेळेवर जे राऊंड वाईज जे रिझल्ट आहे, कॅन्डिडेट न्याय जे रिझल्ट आहे ते एकदम तातडीने त्यांना मीडियाच्या लोकांना, पत्रकार बांधवांना उपलब्ध झाला पाहिजे.
दुपारी बारा वाजेपर्यंत निकालाचा कल हाती येईल असा अंदाज असून दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत अंतिम निकाल येईल. दरम्यान जिल्ह्यातील नऊ विद्यमान तर पाच माजी आमदारांच्या भवितव्याचा फैसला निकालानंतर होणार आहे.